लातूर येथील महात्मा बसवेश्वर महाविद्यालयातील एम सी व्ही सी सभागृहात आयोजित रविवारी दिनांक सोळा मार्च रोजी प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी अमृत महोत्सवी सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव माधवराव पाटील टाकळीकर हे होते. यावेळी नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी अधिष्ठाता प्राचार्य डॉक्टर व्ही एन इंगोले, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा उपकेंद्राचे संचालक डॉक्टर राजेश शिंदे, प्राचार्य डॉक्टर कुसुमताई पवार मोरे, लातूरचे माजी राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक गंगाधर हिंगोले, विद्यापीठ व्यवस्थापन समितीचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर डी एन मोरे, बसवेश्वर संस्थेचे संचालक सुनील मिटकरी, प्रदीप दिंडेगावे, महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय गवई, सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक डॉक्टर सुषमा अंधारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी दयानंद कला महाविद्यालयाची बी ए द्वितीय संगीत वर्षाची कुमारी मनश्री महेश मोटे हिनं स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा हे गीत सादर केले. सत्कारमूर्ती प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी यांच्या मानपत्राचं वाचन प्राचार्य डॉक्टर संग्राम मोरे यांनी केले. संयोजन समितीच्या वतीनं प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी यांचा सपत्नीक पूर्ण आहेर, मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुष्पहार घालून मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राजकीय विचार मंथन गौरव ग्रंथाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संयोजन समितीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, सदस्य प्राचार्य डॉक्टर नरसिंग येचाळे, डॉक्टर संजय मोरे, प्राध्यापक डॉक्टर श्रीराम भालेराव, प्राध्यापक डॉक्टर जगदीश देशमुख, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव दंदे, प्राध्यापक डॉक्टर यशवंत वळवी, प्राध्यापक कल्याण कांबळे, विनायक बोरीकर, प्राध्यापक डॉक्टर हरिश्चंद्र चौधरी, प्राध्यापक ज्ञानेश्वर बनसोडे, प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर बेडदे, डॉक्टर गणपत कारिकंटे, इस्माईल शेख आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वागताध्यक्ष माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी केले. संयोजन समितीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी या आयोजनाची बाबतची भूमिका स्पष्ट केली. मनोगत प्राचार्य डॉक्टर व्ही एन इंगोले, प्राचार्य डॉक्टर कुसुम पवार, डॉक्टर राजेश शिंदे, प्राध्यापक गंगाधर हिंगोले, प्राचार्य डॉक्टर संजय गवई, इंदुमती कुलकर्णी, डॉक्टर अमित कुलकर्णी, प्राध्यापक सुषमा अंधारे, प्राध्यापक कल्याण कांबळे, डॉक्टर संजय मोरे, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र इंगळे आदींनी व्यक्त केले. यावेळी ऑनलाईन चित्रफितीद्वारे उच्च शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी राज्यशास्त्र विषयाची प्रासंगिकता, राजकीय प्रक्रिया, बदलते राजकीय प्रवाह याविषयी मार्गदर्शन केले. माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन राजकीय विचार मंथन या गौरव ग्रंथाची निर्मिती केली. हे निश्चितच वाचकांसाठी प्रेरणादायी ठरेल. आपल्या गुरुप्रती असणारी कृतज्ञता माजी विद्यार्थ्यांनी व्यक्त करणं ही बाब कौतुकास्पद असल्याचं ते म्हणाले. डॉक्टर व्ही एन इंगोले म्हणाले की राज्यशास्त्राचं अध्ययन करणं म्हणजे आदर्श नीतिमान नागरिक बनवण्याची प्रक्रिया होय. आज लोकशाहीच्या राजकीय मूल्यांकडे दुर्लक्ष होत असताना सरांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले त्यांचे माजी विद्यार्थी विविध क्षेत्रात गुरूंच्या विचारांची परंपरा जोपासून त्यांच्या प्रती कृतज्ञता भाव ठेवून अशा सोहळ्याचं आयोजन करतात, हीच त्यांच्या कार्याची उपलब्धी आहे. प्राध्यापक सुषमा अंधारे म्हणाल्या की, प्राध्यापक कुलकर्णी सरांनी वर्गात आम्हाला जी राजकारणाबाबत वैचारिक मूल्ये शिकवली ती मूल्ये सध्याच्या राजकारणात हरवत चालली आहेत. लोकशाही अधिक सक्षम होण्याच्या दृष्टीनं नवीन पिढी अधिक सक्रिय झाली पाहिजे. लोकशाहीच्या संवर्धनासाठी राजकीय मूल्ये, राजकीय सिद्धांतांचं जतन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच ठरत आहे. असं मूल्याधिष्ठित राजकारण करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी म्हणाले, आज हा क्षण माझ्यासाठी अतिशय भावनिक आणि आनंदाचा आहे. पंच्याहत्तर वर्षांचा हा प्रवास माझ्यासाठी केवळ ज्ञानदानाचा नव्हता, तर हा एक उत्तम अनुभवाचा होता, जिथे मी विद्यार्थ्यांबरोबर शिकतही गेलो. मी ज्या शिक्षण संस्थेमध्ये अध्यापन कार्यास सुरुवात केली ती संस्था महात्मा बसवेश्वरांच्या नावानं चालते आहे. त्यांच्या विचाराची परंपरा मी पुढे नेण्याचा केवळ प्रयत्न केला. राज्यशास्त्र हा विषय केवळ पुस्तकांपुरता मर्यादित नव्हता, तर तो आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आज जेव्हा माझे माजी विद्यार्थी विविध क्षेत्रात आपली चमक दाखवतात, तेव्हा माझ्या कार्याची खरी पोचपावती मला मिळते. जेव्हा विद्यार्थी यशस्वी होऊन आपल्या शिक्षकांचा सन्मान करतात. माझ्या अध्यापन प्रवासात अनेक आव्हाने आली, पण विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील कुतूहल आणि शिकण्याची जिद्द हीच माझ्यासाठी नेहमी प्रेरणादायक ठरली. सत्कार हा केवळ व्यक्तीचा नसतो, तर तो त्यांच्या विचारांचा असतो, जे शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या संबंधांचा असतो. शिक्षण ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. ज्ञान मिळवण्यासाठी आणि देण्याची प्रक्रिया कधीही थांबत नाही. म्हणूनच नवीन विचार आत्मसात करा, समाजासाठी योगदान द्या आणि उत्तम नागरिक बना, असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. अध्यक्षीय समारोपाप्रसंगी माधवराव टाकळीकर म्हणाले की, गुरुशिष्याची ही परंपरा निश्चितच पुढील पिढीसाठी आदर्शवत आहे. या प्रसंगी जो गौरव ग्रंथ काढलाय तोही वाचकांना प्रेरणादायी ठरेल. माजी विद्यार्थ्यांचा हा सोहळा म्हणजे लातूरच्या शैक्षणिक क्षेत्रातील नवीन पॅटर्नची सुरुवात आहे. आमच्या संस्थेनं जे मूल्याधिष्ठित शैक्षणिक कार्य केले त्याचीच कृतज्ञता म्हणजे आजचा हा सोहळा आहे. हीच परंपरा पुढेही ठेवण्याचा आमचा मानस असल्याचं त्यांनी व्यक्त केलं. सूत्रसंचालन प्रवीण गिरी तर आभार प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर लक्षटे यांनी मानले. यावेळी महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील प्राध्यापक, शिक्षक, मित्रपरिवार, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv मराठी मुख्य संपादक विशाल देशमुख.